एक विद्यार्थी गुरुजीकडे जातो आणि म्हणतो, गुरुजी मी खूप वाचन करतोय पण माझ्या लक्षातच राहत नाहीये मी काय वाचलंय ते, मग या वाचनाचा उपयोग काय, असा प्रश्न तो गुरुजीला विचारतो. आणि याबद्दलची पुढची कथा ऐकायची असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी मधु कुलकर्णी स्वागत करते तुमचं GetSureJob मध्ये. आज आपण ही कथा बघणार आहोत. एक विद्यार्थी असतो, तो गुरुजीकडे जातो, मी खूप वाचन करतोय पण माझ्या लक्षातच राहत नाही, माझी स्मरणशक्ती चांगली नाहीये का, मग त्याला ते वाच वाचनाचा उपयोग काय, मग जर आपण वाचतो आणि लक्षातच राहत नाही तर. मग गुरुजी त्याच्याकडे जर बघतात आणि म्हणतात ओके, आत्ता काही ते बोलत नाही, शांत हसतात आणि निघून जातात. त्याला ते कळतच नाही की आपलं स्वतःच काय चुकलंय वगैरे. मग थोडे दिवस जातात त्याच्यानंतर आणि मग एक दिवशी असं दुपारच्या वेळेला दोघं जण बसलेले असतात, तर गुरुजी म्हणतात मला तहान लागली, माझ्यासाठी नदीवरून पाणी घेऊन ये, पण हे इथे जी चाळणी ठेवली त्यात पाणी घेऊन यायचं. मग त्याला जरा थोडासा प्रश्न पडतो की गुरुजी असं का सांगतात, एक तर चाळणी, त्याला एवढे मोठे होल, घाणेरडी ती तिथं पडली, त्यात त्यांना प्यायचं पाणी आणायचंय. पण आता ती गुरु आज्ञा आहे, गुरु आज्ञा कशी मोडायची, पुढचे प्रश्न कसे विचारायचे, म्हणून तो ती चाळणी घेतो आणि नदीवर जातो. तो प्रयत्न करतो, खूप वेळा प्रयत्न करतो की त्या चाळणीत पाणी आणायचं, पण चाळणीत पाणी राहतच नाहीये. उभी आडवी करतो, त्याला हात लावून बघतो, पण त्या चाळणीमध्ये पाणी राहत नाही. आणि खूप वेळा प्रयत्न केल्यानंतर तो दमून भागून आपल्या गुरुजीच्या पायाशी येतो आणि शेवटी फायनली म्हणतो, गुरुजी मी थकलो, पण मला हे तुमचं काम जमलं नाहीये, माझ्याच्यानी ते पूर्ण झालं नाहीये. तर गुरुजी शांत बसलेले असतात आणि तो थोडंसं हसून म्हणतात बर, ते ऐकून घेतात त्याचं. ते म्हणतात आता ही चाळणी बघितली का? हो. कशी होती आधी? घाण होती, आणि आता कशी झाली आहे? उजळली आहे. ओके, तू मला काही दिवसांपूर्वी प्रश्न विचारला होता की वाचनाचा उपयोग काय, तर वाचनाचा उपयोग हा आहे की जरी तुझ्या स्मरणशक्तीमध्ये राहत नसेल तर वाचून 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 माणसाच्या स्वतःच्या मध्ये बदल व्हायला सुरुवात होते आणि आपलं मन स्वच्छ व्हायला सुरुवात होते. जसं हे भांड झालेलं आहे आणि ते परत चमकायला लागलंय ते भांड, याचाच अर्थ तुमची पर्सनॅलिटी, तुमचं व्यक्तिमत्व सुधारतं. जेव्हा तुम्ही वाचन करता तुम्हाला चांगल्या पद्धतीने आपली मतं मांडता येतात, बोलता येतं आणि तुम्ही व्यवस्थितरित्या बाहेर असणाऱ्या ज्या तुमच्या समस्या आहेत त्यामधून तरून जाता. यामध्ये मेनली काय होतं तर तुमचं मन ताजंतवानं राहतं, तुमचा आत्मा तुम्हाला पूरक खाद्य मिळाल्यामुळे तुमचा आत्मा पण म्हणजे शुद्ध झालेला असतो आणि त्यातून तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी मिळालेल्या असतात. तुमचे विचार करण्याची पद्धत क्लिअर होते, कारण तुम्ही खूप सारं वाचन वेगवेगळ्या ह्याच्यातलं केलंय, त्यामुळे तुम्हाला ती क्लिअरिटी आलेली असते की कुठल्या सिच्युएशनमध्ये कसा विचार केला पाहिजे. यातून सगळ्यात महत्वाची गोष्ट होते म्हणजे तुमची कल्पनाशक्ती खूप स्ट्रॉंग झालेली असते. बऱ्याचदा आपण बघतो की जी लोक खूप वाचन करतात त्यांची इमॅजिनरी पॉवर खूप छान असते. हल्ली हा प्रॉब्लेम झालेला आहे की हातात मोबाईल आहे और गोष्टी पण त्या तुम्हाला दिसतात. तर मला नाही वाटत काही जुन्या काळातली लोक असतील तर जेव्हा मोबाईल नव्हता त्या गोष्टी स्वतःच्या स्वतः इमॅजिन करून ते पात्र आमची आम्ही रंगवलेली असायची. आत्ताच्या मुलांच्या हातात त्यांची सिंड्रेला तयार आहे, आमची सिंड्रेला वेगळी होती. त्या पद्धतीने ते आहे की तुमची कल्पनाशक्ती डेव्हलप करायची असेल तर तुम्हाला वाचन हे जरुरीच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माणूस पूर्णपणे बदलतो वाचनाने, त्याचे विचार बदलतात, विचार बदलला की व्यक्तिमत्व बदलतं आणि तो स्वतःहून त्यामध्ये बदल होतो. म्हणजे मग वाचन म्हणजे फक्त स्मरणशक्तीच का हो? तर स्मरणशक्ती नाही, तर मन आणि आनंद, मन तुमचं जे आहे, मन आणि आत्मा ते समृद्ध करण्यासाठी तुम्हाला वाचन करण्याची जरुरी आहे आणि यातूनच तुमचा व्यक्तिमत्व विकास होतो. मग त्या मुलाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, म्हणजे चाळणी कशी आधी घाण होती, ती घाण असलेली चाळणी स्वच्छ झालेली त्याला दिसली. म्हणजे मग मी वाचन करत राहिलं पाहिजे हे सांगण्याची त्या गुरुची पद्धत एवढी चांगली होती. आणि मला ही गोष्ट वाचल्यानंतर असं वाटलं की तुमच्यापर्यंत ही जरूर पोहोचवावी. तुम्हाला जर आवडली असेल आणि तुम्हालाही वाटत असेल की कोणीतरी तुमच्या छान जवळचा व्यक्ती आहे आणि त्याला तुम्हाला खरंच वाचन करावं सांगत असेल तर ही गोष्ट तुम्ही पास ऑन केली तरी चालेल. धन्यवाद.